नमस्कार. आजचा video एक प्रवास आहे, कुंभ राशीचा प्रवास. आकाशात फिरणाऱ्या ग्रहांनी मानवाच्या जीवनावर कसा परिणाम केला, कधी धोका, कधी संघर्ष, कधी अचानक मिळणारी कृपा. आज आपण कुंभ राशीचा संपूर्ण रहस्य प्रवास उलगडणार आहोत. कुठला ग्रह दोष देतो, कुठल्या ग्रहामुळे आयुष्य अडतं आणि देवाने दिलेले ते दिव्य उपाय जे आयुष्याला दुसरी दिशा देतात. video शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी तुम्हाला तुमच्या आयुष्याचा रोड मॅप मिळणार आहे. कुंभ राशी कोण? आत्म्याचा प्रवास. कुंभ रास शनीची रास. ही रास शोधक, विचार करणारी, बंडखोर, समाज बदलणारी. कुंभ लोक बाहेरून शांत, आतून वादळ, स्वतःचं विश्व, लोकांसाठी काहीतरी करायचं स्वप्न. पण याच स्वप्नांसोबत येतात ग्रहदोष, अडथळे, विलंब, परीक्षा. शनी म्हणतो, मी देतो पण कसून तपासतो. आणि इथेच सुरू होते कुंभ राशीची परीक्षा. प्रमुख ग्रहदोष कुंभ राशी. आता आपण एक एक ग्रह समजून घेऊ. शनी दोष, कर्म परीक्षा. शनी हा गुरु नसून कर्माचा न्यायाधीश आहे. शनी दोष असला तर मेहनत पण परिणाम उशिरा. लोक गैरसमज करतात. नोकरीत तणाव, कोर्ट कचेरी, कर्ज, दडपण, जबाबदारी वाढते. शनी कधी रागावतो? जबाबदारी टाळली, खोटं बोलणं, लोकांची फसवणूक, आई वडिलांचा अनादर, गरीब, कामगार यांना त्रास. शनी म्हणतो, न्याय करा, मी तुमचं आयुष्य बदलतो. राहू दोष, मनाचा वादळ. राहू म्हणजे भरम. लक्षणे: अचानक निर्णय, प्रेमात फसवणूक, बिझनेसमध्ये जोखीम, आध्यात्मिक गोंधळ, खूप स्वप्न पण प्लॅनिंग झिरो. राहू शिकवतो, स्वप्न बघ पण फसवणूक नको. केतू दोष, एकटेपणा. केतू म्हणजे विरक्ती. लक्षणे: मनात रिकामेपणा, मित्र कमी, नातेसंबंध टिकत नाहीत, लोक दूर जातात. केतूचा धडा, स्वतःला ओळखा. मंगळ दोष, राग, वाद. मंगळ जास्त तीव्र असेल तर राग, मतभेद, कौटुंबिक भांडण, डिसिजन चुकीचा. मंगळाचा प्रश्न, तुझी ऊर्जा कुठे वापरतोस? बुध दोष, आर्थिक गोंधळ. बुध खराब असेल तर व्यवहार चुकतात, पैसे अडकतात, बिझनेस डील फेल, बोलण्यात गैरसमज. भाग तीन, संघर्ष. आयुष्य का अडत? कुंभ राशीचा संघर्ष तीन टप्प्यात येतो. टप्पा एक, शोध. मी कोण, मला काय करायचं, मनात कन्फ्युजन. टप्पा दोन, परीक्षा. अचानक नोकरी जाते, नातं तुटतं, अपमान होतो, पैसा अडकतो. इथे ग्रह म्हणतात, तू योग्य आहेस का, सिद्ध कर.
टप्पा तीन, उदय. ज्यांनी हार मानली नाही ते अचानक स्थिर, श्रीमंत, बुद्धिमान, आदर मिळणारे होतात. दिव्य उपाय जीवन बदलणारे. आता सर्वात महत्वाचा भाग. हे फक्त उपाय नाहीत, हे संस्कार अधिक ऊर्जा बदलेल. जबरदस्त पण सिंपल. उपाय एक, शनी शांत करण्याचा दिव्य मार्ग. शनिवार मंदिरात जावा, तिळाचं तेल दान करा, कामगाराला अन्न द्या. मंत्र ओम शम शनेश्वराय नमहा एकशे आठ वेळा जप. उपाय दोन, राहू नियंत्रण. मंगळवार, शनिवार काळे उडद दान करा. मंत्र ओम राहवे नमहा. उपाय तीन, मंगळ शांती. उपास नको, फक्त लाल मसूर दान करा, नियमित एक्सरसाइज करा, हनुमान चालिसा वाचा. राग शांत. उपाय चार, बुध बळकट. दररोज पंधरा मिनिटे वाचन, लिहिण्याची सवय, हिरव्या भाज्या खा. मंत्र ओम बुधाय नमहा. उपाय पाच, केतू. कुत्र्याला रोटी, सध्यापेक्षा सिंपल लाईफ, ध्यान करा. पैसा कसा वाढतो? कुंभरास श्रीमंत होते, पण वेगळ्या पद्धतीने. लॉटरी नाही, शॉर्टकट नाही. Research, technology, business ideas, creative work. प्रेम आणि नातेसंबंध. कुंभ लोक देतात, पण व्यक्त करायला उशीर लावतात. समस्या इगो, सायलन्स, मिसअंडरस्टूड. उपाय बोलून घ्या, पार्टनरला वेळ द्या, एक्सपेक्ट कमी ठेवा. आध्यात्मिक जागृती. कुंभ राशीची खरी शक्ती ज्ञान, दया, समाजसेवा, ध्यान. रोज दहा मिनिटे शांत बसून श्वास पहा, युनिव्हर्स बद्दल कृतज्ञता व्यक्त करा. जीवन सेटल होतं. मित्रांनो, ग्रह आपल्याला घाबरवायला नाहीत, ते मार्गदर्शक आहेत. शनी, राहू, केतू हे सगळे शिक्षक आहेत. ते विचारतात, तू बदलशील का? तू शिकशील का? जर उत्तर होय असेल तर तुमचं आयुष्य अद्भुत होतं. जर तुम्हीही कुंभ राशीचे असाल तर आजपासून न्यायदाता शनी देवाचं नाव घ्या. त्यांच्या भक्ती आणि शक्तीने तुमचं आयुष्य नक्कीच बदलणार आहे. पैसा, प्रेम, यश आणि शांती हे सगळं तुम्हाला मिळवायचं असेल तर लक्षात ठेवा, श्रद्धा हीच सर्वात मोठी शक्ती आहे. कमेंटमध्ये ओम शं शनेश्वराय नमः लिहायला विसरू नका. जर तुम्हाला video आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.